हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर चालू झाला आहे उन्हाळा आणि आम्ही बघा कैऱ्या आणल्या आहेत. या कैऱ्या आम्ही कच्च्या आणलेल्या आहेत. तर या कैऱ्यांचा आज आम्ही करणार आहे चटणी, कैऱ्यांची चटणी करणार आहे. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूया आपण ही कशी चटणी करतो. तर सुरुवातीला बघा आम्ही ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामधली कोय आम्ही घेतलेली नाही आहे. आता ह्या कैऱ्यांची आम्ही चटणी करणार आहोत. तर बघा बारीक छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आंबट गोड तिखट अशी ही चटणी होणार आहे. तर चला बघूया यासाठी काय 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 साहित्य लागते ते. आम्ही एक कांदा कट करून घेतलेला आहे उभा, थोडेसे जिरे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर आणि त्यामध्ये थोडंसं आम्ही चवीपुरता गूळ घालणार आहे. तर आणि चटणी, लाल चटणी आणि मीठ घालणार आहोत. तर चला बघूया. हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. सुरुवातीला आम्ही कैरी, लाल चटणी, मीठ आणि गूळ घातलेला आहे. ते सगळं साहित्य घालून बघा ही चटणी तयार झाली आहे. आणि ह्या चटणीला आपण आता फोडणी देणार आहोत. या फोडणीमध्ये आपण तव्यावरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये टाकले फक्त मोहरी टाकायची आहे. 1 ते 2 चमचे आम्ही मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान तडतडून आवाज बंद झाला का ह्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हिंगाची पावडर टाकायची आहे, जेणेकरून चटणीला खूप छान सुगंध वास येईल. ही खूप छान चटणी लागते बघा, तुम्ही पण आवर्जून आवडल्यास नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. झाली आपली चटणी तयार बघा, कैऱ्यांची चटणी, आंबट गोड तिखट, खूप छान, चवीला खूप छान होते ही चटणी. उन्हाळ्यामध्ये खूप आमच्याकडे फेमस आहे ही चटणी. तर आवडल्यास तुम्ही पण नक्की करून बघा. उन्हाळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय.